बाज तालुका जत, जिल्हा सांगली येथे वॉटरशेड जनभागीदारी कप दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात नागरिकांनी केली प्रचंड गर्दी. यावेळी जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर, भारत सरकारचे सचिव मान्य नितीन खाडे, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, उपविभागीय कृषी अधिकारी श्री श्रीखंडे, समाज कल्याणचे माजी सभापती आकाराम मासाळ, माजी पंचायत समिती सदस्य आप्पा मासाळ, जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर, प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, डॉक्टर रवींद्र आरळी, भाजपचे नेते मान्य चंद्रशेखर गोब्बी, पाचचे सरपंच राज गडदे, ग्रामसेवक पैगंबर नदाफ यांच्यासह जत तालुक्यातील कृषी विभागाचे अनेक अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी यावेळेला भाषण केले. आपण पाहूया ते काय म्हणाले.
नंतर आमिर खान यांच्या फाउंडेशन, पाणी फाउंडेशनचे पण इथं लोक आहेत, जल बिरादारीची लोक आहेत, वसुंधरा पांडव सगळी लोक आहेत, त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. परंतु खाडे साहेब, मी नाम फाउंडेशनचा समर्थक आहे, म्हणजे मी त्यांचा कार्यकर्ता असल्यासारखा आहे, कारण मी माझ्या तालुक्यामध्ये अठरा किलोमीटरचा कॅनॉल लोकसहभागातून आणि नाम फाउंडेशनच्या माध्यमातून केला होता. वीस गावांना शेतीचं पाणी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही दिलं होतं. म्हणजे इतकं मोठं त्यांनी काम केलंय. तर आता बाजमध्ये लोकांच्या मध्ये खूप एकी आहे. खाडे साहेब, हे गाव एकदम असं क्रांतिकारी गाव आहे. पस्तीसशे पैकी एकतीसशे मतं मला दिले, एकतीसशे एकतीस. त्यामुळे मी ह्या गावचा सदस्य असल्यासारखा आहे आणि त्यामुळे आकाराम दादा माझी जबाबदारी वाढते, म्हणून या गावाला मी पहिलं बक्षीस दिलंय. महाराष्ट्रातलं पहिलं मंगल कार्यालय या गावात उभा राहतंय दोन कोटी रुपयाचं. गरिबांची लग्न मंगल कार्यालय झाली पाहिजेत. बारा बलुतेदार लोकांची, गावगाड्यातल्या राहणाऱ्या लोकांची, दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहतात, अंगण नाही, मंडप टाकायला जागा नाही, मंडप टाकायला जागा आहे तर मंडपवाल्याला द्यायला पैसे नाही. आणि म्हणून सरकारनं मी विनंती केली आहे की आमच्या गावगाड्यातल्या गरीब लोकांची लग्न त्याच पद्धतीनं थाटामाटामध्ये झाली पाहिजे. त्यासाठी दोन कोटी रुपयाचं मंगल कार्यालय आपण बाजसाठी मंजूर केलाय. कार्यक्रम पाणलोटचा आहे, पण मी माझं पण सांगून टाकतो ना परत, आणि एवढे तुम्ही गोळा व्हाल ना व्हाल. हा, माणसानं स्वार्थी असावं की नसावं? आज पाणी फाउंडेशनचा विषय महत्वाचा आहे. आपले ते दोन गुरुजी आहेत, कुठे गेले? इकडे या. यांना मी पंढरपूरमध्ये पहिल्यांदा बघितलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ झाले दोन हजार चौदाला आणि दोन हजार पंधराला आषाढी पूजेला साहेबांच्या सोबत गेलो होतो. हे एवढे महाबद्दार दोघं गुरुजी आहेत ना, यांच्या एवढा प्रभावी माणूस महाराष्ट्रात कुणी असेल असं मला अजिबात वाटत नाही.
पण ते ऐकत नाहीत. मी त्यांना दहा फोन केले, म्हणलं तिथं जे तुम्ही कार्यक्रम सादर केला मला द्या. त्यांनी आजपर्यंत मला व्हिडिओ दिला नाही, ते आजच मला इथं भेटलेत. हा, किती वेळा मी फोन केला तुम्हाला? खूप प्रभावी त्यांनी त्या व्यसनमुक्तीवरती त्यांनी तिथं प्रदर्शन केलं होतं की व्यसनमुक्तीमुळे काय नुकसान होतं. अशी लोक आहेत म्हणून लोक सुधारतायत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. पाणलोट हा कार्यक्रम जत तालुक्यासाठी किती महत्वाचा आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आजगेकर साहेब पण इथं व्यासपीठावरती आहेत. या तालुक्यामध्ये साहेब दोन लाख त्र्याऐंशी हजार हेक्टर जमीन आहे. सांगली जिल्ह्याच्या वन थर्ड हा तालुका एकटा. या जिल्ह्यामध्ये पलूस नावाचा तालुका आहे, त्या तालुक्याचं फक्त अठ्ठावीस हजार हेक्टर क्षेत्रफळ आहे. म्हणजे विचार करा की हा तालुका किती मोठा आहे. जवळपास नव्वद किलोमीटर हा तालुका आहे आणि प्रचंड दुष्काळाची परिस्थिती आहे. निसर्गानं नेहमी अन्याय केला या तालुक्यावरती. अठरा विश्व दारिद्र्य आणि राजकर्त्यांनी केलेलं दुर्लक्ष, राजकर्त्यांनी केलेला जातीयवाद आणि राजकर्त्यांनी केलेला अन्याय, निसर्ग आणि राजकीय नेते यांच्या कचाट्यामध्ये माझा जत तालुका सापडला. त्यामुळं तालुक्याचं अतोनात नुकसान झालं. परंतु इथली लोक इतकी जबरदस्त आहेत. तुम्ही माण खटाव मधला आहे तीच परिस्थिती आहे, मी आटपाडीतला आहे तीच परिस्थिती आहे. माझ्या तालुक्यातली लोक, जत मधली लोक खडकाला धडका घेतात, पण खडक फुटतो पण जत तालुक्यातल्या लोकांचं डोकं फुटत नाही. इतकी क्षमता, इतकी ताकद या लोकांच्या मध्ये आहे. प्रचंड मेहनत घ्यायचं यांच्या मनामध्ये आहे, यांची भावना आहे. आणि त्यामुळं पाणी फाउंडेशनचं जे काम हातामध्ये, पाणलोटचं काम हातामध्ये घेतलं आहे, मला विश्वास आहे. खाडे साहेब म्हणले की मी देशभर फिरलो, बाज सारखा कुठं काम सुरू नाही. हे आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे, अभिनंदनीय बाब आहे, पण आपली जबाबदारी पण वाढवणारी आहे. जर आपल्याच महाराष्ट्रातला एक अधिकारी देशभर फिरतोय आणि त्यांच्या निदर्शनास येत आहे की बाज गावासारखं काम कुठंच चालू नाही, तर आता आपली जबाबदारी आणखी वाढली. सगळ्या लोकांनी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. जी लोक आता यामध्ये सहभागी आहेत त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. महिलांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. इतक्या मोठ्या संख्येने आज महिला भगिनी या कार्यक्रमाला आहेत. हा राजकीय कार्यक्रम नाही, राजकीय कार्यक्रमाला लोक येत राहतात, परंतु गाव बदलण्याचा हा कार्यक्रम आहे. पाणी अडवा गावातलं, आपल्या गुरुजींनी सांगितलं, साहेबांनी पण सांगितलं, गावातलं पाणी गावात अडवा, शेतातलं पाणी शेतात अडवा. पाणी अडवा, पाणी जिरवा. पुढाऱ्यांनी पुढाऱ्यांना अडवलं, लोकांची जिरवली. आता आपल्याला पुढाऱ्यांना पण अडवायचं नाही, लोकांना पण अडवायचं नाही. आपल्याला फक्त पाणी अडवायचं आहे आणि ते आपल्याच भागामध्ये जिरवायचं आहे. आणि त्यासाठी लागणारी जी काही मदत आहे ते खाडे साहेब नक्की करतील. खाडे साहेब, या तालुक्यामध्ये टप्पा क्रमांक एक मध्ये तेरा गावं होती आणि या तेरा गावांमध्ये सोळा कोटी रुपये तुम्ही खर्च केलेला आहे. अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे, वेगवेगळ्या खात्याचे अधिकारी इथं आहेत. तर आता माझी तुमच्याकडे विनंती आहे, टप्पा क्रमांक दोन मध्ये गावं नव्हती, आता टप्पा क्रमांक तुमचा तीन येतोय, त्यामध्ये किमान शंभर गावं आमच्या तालुक्यातली घ्या. इतकं काम करता येण्यासारखं हे जत तालुक्यामधलं ठिकाण आहे. तर तशा पद्धतीनं तुम्हाला काही विचार करता येतोय का, त्याबाबत तुम्ही विचार करावा. महाराष्ट्राचे सचिव येतील असं मला इथं सांगितलं होतं, कारण मी एक पत्र दिलं होतं जलसंधारण खात्याच्या मंत्र्यांना की जत तालुक्यातल्या क्षेत्रफळानुसार इथं ओढे किती आहेत, नाले किती आहेत, तलाव किती आहेत, खोलीकरण कुठं करायचं आहे, रुंदीकरण कुठं करायचं आहे, सरळीकरण कुठं करायचं आहे, चारी कुठं करायची आहे, डीप सीसीटी कुठं करायचं आहे, याचा एक सर्वे होण्याची आवश्यकता आहे. जत तालुक्याचा जर सर्वे झाला तर तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या लक्षात येईल, सरकारच्या लक्षात येईल की नेमकं जत तालुक्यामध्ये काम काय करता येतंय आणि त्याच्यासाठी निधी किती लागणार आहे, याचा सुद्धा कालबद्ध कार्यक्रम हा सरकारच्या माध्यमातून राबवला गेला पाहिजे. सर्वे करण्यासाठी लागणारा निधी आणि सर्वे करण्यासाठी मान्यता ही शासनानं दिली पाहिजे. आपण पण राज्याच्या सचिवांना बोला, मंत्री महोदयांना बोला, मी पण त्यांच्या कानावरती हा विषय घालतो. दुसरा महत्वाचा विषय काय आहे की जलयुक्त शिवार या राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले माननीय देवाभाऊ यांचा अत्यंत लोकप्रिय जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे तो जलयुक्त शिवार. या महाराष्ट्रामध्ये एकोणीस हजार गावामध्ये साडेसहा लाख कामं जलयुक्त शिवारच्या माध्यमातून सरकारने केलेली आहेत. साडेसहा लाख कामं, मग तिथं बंधारे बांधले असतील, खोलीकरण केलं असेल, रुंदीकरण केलं असेल. तिथं अग्रणी म्हणून नदी आहे खानापूर तालुक्यामध्ये, त्रेपन्न किलोमीटर नदीचं खोलीकरण, रुंदीकरण आणि त्या सगळ्या नदीवरती बंधारे बांधण्याचं मोठं काम केलंय. माझ्या पडळकरवाडी गावामध्ये सात किलोमीटर ओढा खोलीकरण, रुंदीकरण आणि त्याच्यावरती बंधाऱ्याची चेन तयार केली आहे. एक पीक घेणारे शेतकरी तीन पीक घेत आहेत. हे काम जलयुक्त शिवारच्या माध्यमातून झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. आणि आता पण आपली सरकारकडे मागणी आहे की जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये काम झालं पाहिजे. आज जे तुम्ही दोन किलोमीटर ओढ्याचं रुंदीकरण, खोलीकरणाचं काम हातामध्ये घेतलंय, श्रमदान केलंय, सहा जेसीबी आणि पोकलँड सुरू आहेत, तीस कोटी लिटर पाणी तिथं साठवलं जाणार आहे. आणि हे जर सरकारचं इस्टिमेट करून एवढं पाणी साठवायचं असतं तर किमान पाच कोटी रुपये सरकारला खर्च करावा लागला असता, परंतु हे फक्त दहा लाख रुपये मध्ये काम होत आहे. हे जलयुक्त शिवार आहे, हे पाणलोट आहे. म्हणजे तुम्ही मोठं काम, साहेबांनी सांगितलं की दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष लागतात, परंतु ही अशी कामं जत तालुक्यात होण्याची आवश्यकता आहे. झाडं लावली पाहिजेत. मी ग्रामपंचायतला आकाराम दादा आणि गडदे साहेबांना विनंती करतो की झाडाचे प्रस्ताव पण तुम्ही याबरोबर द्या. आता खोलीकरण केलं, तुम्ही गाळ काढून बाजूला टाकला, त्याच्यावरती झाडं लागली पाहिजेत, बांबू लागले पाहिजेत किंवा अन्य काही झाडं असतील ती की ज्याचा शेतकऱ्याला त्रास होणार नाही, शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल की नाहीतर आता गाळ काढून टाकला परत तो खाली येतोय तर तो येता कामा नये. गावामध्ये वृक्षारोपण झालं पाहिजे. जत तालुक्यातल्या सगळ्या जमिनीचा विचार केला तर आपल्याकडे तितकी झाडं नाही आहेत आणि हे पण मोठं काम आहे. आणि आपल्या रोजगार हमीमधून खूप पैसे, एक हजार झाडं लावली तर पाच रोजगारांचं केंद्र सरकार तुम्हाला पैसे देत आहे. तुम्ही फक्त झाडं लावा, किमान पाच दहा हजार तर झाडं आपल्या बाज गावामध्ये लागली पाहिजे. तुम्ही प्रस्ताव द्या, कृषी अधिकारी इथं आहेत, पंचायत समितीचे बीडीओ साहेब इथं आहेत, हे तात्काळ तुम्ही प्रस्ताव द्या. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे, आल्या आल्या प्रस्ताव मंजूर करून द्या. जत तालुक्यामध्ये सगळीकडे झाडं लागली पाहिजे. नुसती झाडं फोटो पुरती नाही, ती झाडं जगली पण पाहिजेत. झाडं चांगली आणायची, मोठी झाडं आणायची, ती झाडं लावायची आणि त्याचं जतन करायचं, त्याचं संवर्धन करायचं, ही जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. आता आपल्याकडे लोकांच्या आता खूप बदल झालाय. पहिलं गावात एकच आंब्याचं झाड असायचं, त्या झाडाखाली म्हातारी बसलेली असायची, कुणाला आंबा पाडू द्यायची नाही, तरी आपण चोरून पाडायचोच रात्रीचं इकडे तिकडे, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आता परिस्थिती बदलली आहे. आता दुष्काळी तालुक्यात सुद्धा आंब्याची झाडं लावायचं प्रमाण खूप वाढलंय. कुणा कुणाच्या रानात आंबा लावलेत नवीन, हातवर करा बघा. बाकीच्यांनी का नाही लावले? बाकीचे पण लावा ना. केसर आंबा आपल्याकडे चांगला येतोय, केसर विकायचं राहिलं, खायला तर मिळेल. हिरवं दिसल्यावर पाहुण्याला मोठेपणा तर सांगायला बरं होईल, आमची आंब्याची बाग आहे, येऊ नाही तर नाही येऊ. नंतरच लग्न व्हायला आता पोरी देत नाहीत पोरांना. पाच हजार आंब्याची झाड आहेत म्हणल्यावर जरा तर बोलतील ना, बोलतील का नाही? मोकळं माल दाखवल्यावर काही देत नाहीत. पोरं आपली मुंबईला जातात, म्हातारीत जागा घेतात लग्न होईपर्यंत. लग्न झालं का जागा विकून गावाला येते. तिचा सासरा म्हणतो अहो तू मुंबईला होता, ते लग्न व्हायपुरतच होतो म्हणते, तुम्ही पोरगी देत नव्हता म्हणून. कारण मुलीच्या आईचं इतकं डिमांड वाढलंय, ते पोरगीच देत नाही, पोरांचे एवढे हाल सुरू आहेत. त्यामुळे आपल्या शेतामध्ये आपण नवीन नवीन प्रयोग करूया. आपल्या आता तालुक्यामध्ये सहाशे विहिरींना मंजुरी दिली आहे, एका विहिरीला पाच लाख रुपये. आपल्याला या महिन्यामध्ये दोन हजार विहिरींना मंजुरी द्यायची आहे. बाज गावातनं जास्तीत जास्त प्रस्ताव हे तुम्ही पंचायत समितीकडे द्या. वैयक्तिक लाभाच्या योजना तुम्हाला मिळाल्या पाहिजेत. त्यासाठी आमदार म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. अख्खं प्रशासन तुमच्या बरोबर उभा केलाय. तुम्ही फक्त प्रस्ताव द्या, रस्त्याचे प्रस्ताव द्या. हे जे रोजगार हमीची योजना आहे ना केंद्र सरकारची, त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात तुम्हाला फायदा झाला पाहिजे. परंतु आज खाडे साहेब इथं आलेले आहेत, मल्हारराव इथं आलेले आहेत आणि ह्यांच्याकडे खूप मोठं काम करण्याचे अधिकार आहेत, ह्यांच्याकडे क्षमता आहे. आपण फक्त रिस्पॉन्स द्यायचा आहे, आपला वेळ द्यायचा आहे. दिवसातला एक तास दोन तास आपण गावासाठी देऊ ना. पारावर कट्ट्यावरती बसतो, इकडे बसतो, तिकडे बसतो, आपण आपल्या गावासाठी वेळ देऊया.
बाज गावाचं नाव देशभर झालं पाहिजे. हे जर तुम्ही गावातल्या लोकांनी ठरवलं ना तर ते होऊ शकतं, शंभर टक्के होऊ शकतं. गट तट पक्ष पार्ट्या बाजूला ठेवून आपल्या गावात फक्त आणि फक्त पाणलोटाचंच काम करायचं आहे आणि बाज गाव हे सक्षम करायचं आहे. तुम्ही सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून पाणी गावामध्ये असणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. नाम फाउंडेशनला मी विनंती करेन की जत तालुक्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या. प्रशासकीय अधिकाऱ्यांना पण माझ्या सूचना आहेत, नाम फाउंडेशनला तुम्ही सामावून घ्या. या तालुक्यामध्ये कुठेही काय अडचण असते मला सांगा, परंतु यांच्याकडे काम करण्याची प्रचंड क्षमता आहे. बाकीचे फाउंडेशन काम करत असतील त्यांनाही माझं समर्थन आहे, त्यांना काही माझा विरोध नाही, त्यांनाही तुम्ही काम द्या. पण तालुक्यातलं एक पण गाव वंचित राहू नये. जास्तीत जास्त कामं पाणलोटची जत तालुक्यातच होऊ शकतात. दुसरीकडे तुम्हाला स्कोप नाही, तुम्ही पलूसला करू शकत नाही, तुम्ही दुसऱ्या बाळव्याला करू शकत नाही, मिरजमध्ये करू शकत नाही. जे दुष्काळी तालुके आहेत, खानापूर, आटपाडी, कवठेमहांकाळ आणि जत, चारच तालुक्यात तुम्ही काम करू शकता आणि त्या जतची क्षमता खूप मोठी आहे काम करण्याची. तर नाम फाउंडेशनला माझी विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त लक्ष माझ्या जत तालुक्याकडे द्या. नाना पाटेकर साहेब आणि मकरंद अनासपुरे साहेबांना मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही या महाराष्ट्रातल्या अनेक दुष्काळी गावामध्ये खूप मोठं काम केलंय, पुण्याचं काम केलंय. ते काम असंच पुढे चालू राहू द्या. मी लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या सोबत आहे, काही अडचण येणार नाही. तालुक्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने कामं करत राहू. नितीन खाडे साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही केंद्रात आहात आणि केंद्राकडून खूप काही दुष्काळी तालुक्यांना करण्यासारखं आहे आणि तुमची भावना स्वच्छ आहे, तुमची भावना प्रामाणिक आहे आणि पळशी गाव अत्यंत दुष्काळाच्या छायेत आहे. त्या गावातली इतकी पोरं अधिकारी झालेत, साहेबाच्या गावातली अनेक पोरं I S, I P S आणि क्लास वन अधिकारी महाराष्ट्रामध्ये आहेत. हे राज्यामध्ये बरेच अधिकारी हे पळशी गावाचे आहेत आणि त्यामुळे अशा सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा एक देशामध्ये I S केडरचा अधिकारी झालेला आहे, ही आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. आणि त्यामुळे आता आमचं टेन्शन कमी झालं. आमचाच माणूस तिथं वाटायला आहे, आपला वाढपी असल्यानंतर जास्त मिळतं. तुम्हाला मटणाच्या जेवणामध्ये माहित आहे, आता जेवण आपली इलेक्शन नंतर लय झाली, तुम्हाला माहित आहे आपला वाढणार असला का दोन तुकडा जास्त टाकतंय, विरोध पार्टीचा असला त्याला एकच तुकडा टाकतंय. आता आपलाच माणूस तिथं असल्यामुळं आपल्याला काही अडचण येईल असं मला अजिबात वाटत नाही. आणि तुम्ही इतक्या जोरदार स्वागत केलं, ढोल कैपती होते, महिला लेझिम खेळत होत्या, पहिल्यांदा असं मी बघितलं, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, त्यांनी खूप चांगली तयारी केली होती. महिला बचत गटाच्या सगळ्या महिला त्या पण यामध्ये सक्रिय सहभागी होत्या. त्यामुळे नक्की बाज गावासाठी गडदे साहेबांनी मला दहा बंधारे पाहिजे येतील, काय चिंता करताय.
तेवढे काय अडचण नाही आहे. अरे देशाचं बजेट ठरवणारी माणसं तुमच्या व्यासपीठावरती आहेत, तुम्ही चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. प्रशासकीय अधिकाऱ्याने ठरवलं ना, राजकर्त्यापेक्षा ते जास्त करू शकतात, ते अधिकार त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे नक्की आपल्या बासाठी चांगलं होईल. मला वाटतं आता शेंदूरला पण संध्याकाळी कार्यक्रम आहे, तर जत तालुक्यामध्ये मी तुम्हा सर्वांचं, तुमच्या रथाचं मनापासून खूप खूप स्वागत करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.